नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सत्तेचा वापर शहाणपणा आणि सामंजस्यानं करण्याची आवश्यकता, खासदार शरद पवार. महाराष्ट्रातील बीड आणि परभणी या दोन जिल्ह्यात घडलेल्या घटनांकडे पाहता राज्यकर्त्यांनी सत्तेचा वापर हा सामंजस्य आणि शहाणपणाने करण्याची आवश्यकता आहे, असे मत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी केलं आहे. परभणी येथे खासदार फौजिया खान यांच्या निवासस्थानी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. बीड आणि परभणीत घडणाऱ्या घटना या अस्वस्थ करणाऱ्या आहेत. बीड येथे सरपंचाची हत्या आणि परभणीत युवकाचा झालेला मृत्यू या दोन्ही घटना अस्वस्थ करून जातात. बीडमध्ये सरपंचाचा निर्घृण हत्या करण्यात आली आणि परभणीमध्ये निरपराध युवकाचा पोलीस मारहाणीत मृत्यू झाला. या दोन्ही घटना महाराष्ट्राच्या ऐक्याच्या दृष्टीनं घातक आहेत, असेही ते म्हणाले. परभणीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधान पुस्तिकेच्या प्रतिकृतीचा अवमान करण्यात आला. त्यानंतर जे घडलं ती प्रतिक्रिया येणं हे साहजिक आहे. मात्र या प्रकरणात ज्यांचा संबंध नाही अशांची पोलिसांनी धरपकड केली. यात निरपराध असणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी या युवकाला बेदम मारहाण केली, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला. त्यामुळे लोकांमध्ये आता अस्वस्थता निर्माण झाली आहे. परभणी आणि बीड या ठिकाणी जे काही घडलं ते महाराष्ट्राला शोभणारं नाही, असेही ते म्हणाले. सत्तेचा वापर हा सामंजस्याने आणि शहाणपणानं करण्याच्या आवश्यकतेवर त्यांनी भर दिला. खासदार शरद पवार हे शनिवारी दुपारी परभणी शहरात दाखल झाले. त्यांनी भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी आणि लोकनेते विजय वाकोळे यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसराची पाहणी केली आणि परभणी येथील उपोषण मैदान येथे सुरू असलेल्या धरणे आंदोलनात सहभागी झालेल्या भीमसैनिकांची त्यांनी यावेळी चर्चा केली. या प्रसंगी त्यांच्यासोबत खासदार निलेश लंके, माजी मंत्री राजेश टोपे, माजी आमदार ॲडव्होकेट विजय गव्हाणे तसेच माजी आमदार विजय भांबळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे भीमराव हत्तीअंबिरे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा MAHARASHTRA WANI channel. धन्यवाद.